महाराष्ट्रातले खरे प्रश्न काय आहेत, ज्याचा काही प्रमाणात उल्लेख डॉक्टर कोल्हेंनी केला. महागाई प्रचंड वाढलेली आहे. शेतीमालावर, शेतकऱ्यांच्या अवजारावर, खतांच्यावर प्रचंड जीएसटी लावण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. महागाई जशी वाढलेली आहे तशी महाराष्ट्रातली बेरोजगारी देखील प्रचंड वाढलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात बेरोजगारी आजपर्यंत कधी नव्हती. पोरं बिनकामाची शिकलेली आमची पोरं घराघरात थांबली आहेत, कारण महाराष्ट्रात येणारी प्रत्येक गुंतवणूक या दिल्लीतल्या बसणाऱ्या लोकांनी पळवून नेली. महाराष्ट्रातले हे तिघं मूग धरून तोंडात गप्प बसलेले आहेत, एकही चकार शब्द काढत नाहीत. एखादा प्रकल्प गुजरातमध्ये जर गेला तर तर बोलतच नाही.